प्रत्येकाच्या घरात हा एक प्रॉब्लेम आहेच की वॉशिंग मशीन ही बाथरूममध्ये असल्यामुळे, ती खाली असल्यामुळे त्याला आजूबाजूला खूप घाण होते आणि स्टँड असला तर काही प्रश्नच नाही, पण स्टँड नसेल आणि जर तुम्ही अशीच खाली ठेवली असेल तर साबणाच्या पाण्यामुळे मशीनची बॉडी खराब होते. तर मी तुमच्यासाठी आज एक प्रोडक्ट घेऊन आली आहे. तर मी तुम्हाला दाखवते की ते प्रोडक्ट काय असणार आहे. तर मी एक मीशोवरून प्रोडक्ट मागवला आहे जे खूप रिझनेबल रेटमध्ये आहे आणि तुम्ही कोणीही अफोर्ड करू शकता. तर मी तुम्हाला हे प्रोडक्ट खोलून दाखवते की या बॉक्समध्ये नक्की काय आहे आणि हे प्रोडक्ट सगळ्यांच्या उपयोगी पडणारं आहे, कारण फक्त वॉशिंग मशीन नाही, जर एखादं छोटंसं शॉकेश असेल किंवा तुमच्या बेडला असेल किंवा एखादं टेबल असेल तर तुम्ही या प्रोडक्टचा नक्की उपयोग करू शकता. तर जे माझ्या हातामध्ये तुम्हाला प्रोडक्ट दिसतंय ते हे प्रोडक्ट आहे जे फक्त मला नाईंटी फोर रुपीजमध्ये मिळालं आहे मीशोवरती. तुम्हाला जर हे हवं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला लिंक याची नक्की कमेंटमध्ये देईन. तर हे प्लास्टिकचं आहे आणि याला खाली रब्बरची शीट आहे जे खूप छान आहे, याची क्वालिटी छान आहे, रिझनेबल प्राईज आहे आणि हातात घ्यायलासुद्धा एकदम लाईट वेट आहे. पण एक आहे की तुम्ही याच्यावर कोणतीही वस्तू ठेवा, जर ती वॉशिंग मशीन असेल किंवा इतर काही, तर ती वस्तू एकदम इझिली त्याच्यावरती राहते आणि खाली त्याला रब्बरचं कोटिंग असल्यामुळे कोणतीही वस्तू हलणार नाही. सो मी हे मागवलं आहे वॉशिंग मशीनसाठी. तर चला बघूया, मी दाखवते तुम्हाला की मी वॉशिंग मशीनसाठी हे लावणार आहे. तर माझं वॉशिंग मशीन आहे बाथरूममध्ये, कारण बाहेर तेवढी जागा पुरेशी नाही आहे की मी बाहेर ठेवेन मशीन. तर मी वॉशिंग मशीन प पहिलं मी बाथरूममध्ये घेऊनच ते लावणार होती, पण ते मला जमलं नाही, म्हणून मला असं वाटलं की मी वॉशिंग मशीन बाहेर घेऊ आणि ते मी लावू. तर मला एकटीलाच घ्यावी लागणार आहे कारण मदतीला कोणीच नव्हतं. तर मी वॉशिंग मशीन बाहेर घेते आहे आणि बाहेर घेतल्यानंतर ते जे चार त्याचे जे हे मागवलेले आहेत, जे मी प्रोडक्ट मागवलं आहे ते आपण लावून घेणार आहे. तर मी वॉशिंग मशीन बाहेर घेतली आहे आणि पूर्ण त्याला मी पहिली साफ करून घेतली होती, पूर्ण पुसून घेतली होती, कारण साबणाच्या पाण्याने ती खूप खराब झाली होती. वरच्यावर जरी साफ केली दोन दिवसांनी चार दिवसांनी तरी ती साफ करावीच लागते सारखी. तर मी हे लावून बघत होती पण ते काही लागले नाहीत. तर मला असं वाटलं की हे मी मशीन आतमध्ये घेऊनच हे लावले पाहिजेत. सो मी हे चारी जे त्याचे स्टँड मागवले होते ते मी चारीच्या चारी लावून घेतले आहेत आणि हे तुम्हाला ज्या जागी मशीन ठेवायची आहे त्याच जागी ठेवून हे लावावे लागणार आहेत, कारण हे फक्त तुम्हाला इझी असे खाली ठेवायचे आहेत. आणि बघू शकता मशीन अजिबात हलत नाही आहे. सो हे प्रोडक्ट आवडलं असेल.